श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आपण दोन रेसिपी दाखवणार आहेत, त्या बनणार आहेत मखाण्यांपासून. उपास सुरू आहेत, श्रावण सोमवार सुरू आहेत, त्यासाठी उपयुक्त. चला बघूया. आपली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे गुळ मखाणे. मस्त क्रिस्पी अशी होणारे गुळ मखाणे. आणि दुसरी रेसिपी आहे ड्रायफ्रूट्स घालून मस्त त्याच्यावर काळी मिरी पूड असा मस्त चमचमीत चिवडा मखाण्यांचा आपण म्हणू शकू. चला कृतीसाठी आपण काय करूया की आपण मखाणे घेतलेले आहेत ते भाजून घेऊया. सो असे छान आपण कोरड्या कढईमध्ये थोडंसं तूप घालून तुपावर छान मखाणे भाजून घेऊया. चला आता आपण पहिली कृती करूया ती गुळ मखाण्यांची. आपण तूप घातलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया थोडा गूळ. जसा गूळ घातला आपण आणि तो गूळ छान आपण त्याला तुपामध्ये फ्राय होऊ देऊया आणि तो फ्राय झाला की मग आपण त्याच्यामध्ये मखाणे घालून पूर्ण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पूर्ण मखाणे गुळामध्ये छान मिक्स झाले की आपण त्याला इको बेकच्या पेपरवर काढून घेऊया. डायरेक्ट प्लेटवर काढलं की ना प्लेटला चिकटण्याची शक्यता असते. असं काढलं की आपण त्याला चमच्यानेच ना जरासं बाजू दूर दूर करून घेऊया आणि ते थंड होऊ देऊया. मस्त असे क्रिस्पी होणार आहेत हे मखाणे. याला छान थंड झालेत की इको बेकचे पेपर 5-10 मिनटं थंड होऊ देऊ. बघा हे असे दिसतील आणि आपण प्लेटिंग करून घेऊ. बघा आपली पहिली रेसिपी रेडी आहे. दुसरी रेसिपीसाठी पण आपण करूया, ती आहे आपली छान ड्रायफ्रूट्स घालून मखाणे. उपवासासाठीचीच रेसिपी आहे दोन्हीसुद्धा. सो आपण त्याच कढईमध्ये काय करू, आपण थोडा आणखी तूप घालूया. तूप घालून झालं आपण त्याच्यामध्ये आपल्याला यासाठी लागणार आहे खोबरे. खोबरे घेतलेले आहे, त्याच्यानंतर आपण बदाम घेतलेली आहे आणि काजू देखील घेतलेले आहे आणि काळी मिरी पूड पण घेतली आहे. सो आपण याच्यामध्ये खोबरे छान खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आपण, ते छान तळून काढूया तुपातनं. एकदम मंद आचेवरच्या तुपातनं असे छान सोनेरी होतपर्यंत आपण तळून घेऊया. मस्त सुपर फूड आहे मखाणे म्हणजे आपलं सांधेदुखी म्हणा, जॉईंट पेन, नी पेन, आईवडिलांच्या ना तर आपल्याला रोज द्यायलाच हवं हे मखाणे. सो बघा काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया बदाम. हेल्थी अशी होणारी ही रेसिपी आहे आणि उपवासामध्ये तर बढिया, म्हणजे खूपच छान. बदामनंतर आपण त्याच्यामध्ये काजू देखील घातलेले आहे. कमी आचेवर आहे, कमी आचेवरच आपल्याला छान हे तळून काढायचे आहे त्याच्यातनं आणि आपण त्याच्यातनं काजू काढून घेऊया. झाले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे मखाणे घातले आहेत. मखाणे घातले ते पण आपण छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित तुपावर भाजून घेऊया. छान साजूक तुपातच आपण रेसिपी केलेली आहे ही. आणि हे भाजून झाले बघा की थोडं मग आपण हलक्या हाताने भाजून घेऊया व्यवस्थित.
मखाणे इतका सुगंध येतो, जेव्हा मखाणे भाजतो आपण तेव्हा खूपच सुंदर सुगंध येतो. आणि बघा झालेले आहेत, आपण गॅस बंद केला आहे सध्या. आणि काय आपण त्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते खोबऱ्याचे तुकडे ते मिक्स करूया आणि छान पुन्हा आपण एकदा परतून घेऊया व्यवस्थित. आणि क्रिस्पी अशी होणारी ही रेसिपी आहे. खोबऱ्याचे कापही देखील आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आपण काय थोडं हे थंड झालं की आपण त्याला खाली काढूया आणि खाली काढलं की त्याच्यावर आपण थोडं मीठ घालूया, कारण ही जर आपण खारी नमकीन अशी रेसिपी होणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरपूड घातलेली आहे, मिऱ्याची पूड घातलेली आहे, ती चालते आपल्या उपवासाला. आणि बघा पुन्हा आपण छान व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. जसं जसं मखाणे आपण सुरुवातीपासूनच भाजतोय तेव्हापासूनच सुगंध खूप दरवळतोय. आपलं हे मिक्स झालेलं आहे आणि आपण छान याची प्लेटिंग करून घेऊया. बघा मखाण्यांचा नमकीन मखाणा आणि गोड मखाणा दाखवलेला आहे. उपासाला अत्यंत उपयोगी आणि आपल्या हेल्थलासुद्धा उपयोगी असणारा हा मखाण्यांचा दोन झटपट होणारे नाश्त्यांची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा हे छान आपण प्लेटिंग केली आहे आणि आपला तयार आहे मस्त नमकीन मखाणे आणि गोड मखाणे देखील. वा वा वा. <clears throat> ही रेसिपी तुम्ही पण करून बघा आणि आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. बघा असे छान दोन्ही रेसिपीज आपण झालेली आहे. छान एका हवाबंद डब्यामध्ये आपण ही भरून ठेवूया. जशी भूक लागली तशी आपण घेऊया आणि मस्त <laughs> खाऊन बघूया. श्री स्वामी समर्थ.